महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, यामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त सीट्स काँग्रेसच्या आल्या. असं वाटत होतं की काँग्रेसचा धुव्वा उडेल, तसा तो धुव्वा उडालेलाच आहे. मात्र त्यांना अनपेक्षितरित्या 90 पेक्षा जास्त सीट्स मिळाल्या आणि त्यातच ते आनंदात आहे. म्हणजे बघा, एखादा ढ विद्यार्थी असतो ज्यांना असं वाटत असतं की आपण नापास होणार आहोत, मात्र तो अगदी काठावर पास होतो, ग्रेस मार्कांनी पास होतो असं म्हणूया वाटले असतं. आणि त्याचाच त्याला इतका आनंद होतो की त्याला वाटतं की मेरिटमध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांच्याही पेक्षा जास्त पराक्रम आपण गाजवलेला आहोत. अशा आविर्भावामध्ये सध्या congress आहे. या काँग्रेसचे प्रणेते कोण, congress कोणी बनवली हे सुद्धा अनेक काँग्रेसियांना माहीत नाही. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनाच माहीत नाही की काँग्रेसचा बाप कोण, काँग्रेसला जन्म कोणी दिलेला आहे. तर काँग्रेसची निर्मिती ही काही महात्मा गांधींनी केलेली नाही, नेहरूंनी नाही, सरदार वल्लभभाई पटेलांनी पण नाही, टिळकांनी पण नाही. काँग्रेसची निर्मिती केलेली आहे इंग्रजांनी. इंग्रजांमध्ये एक अधिकारी होता ज्याचं नाव आहे ए ओ ह्यूम. या ए ओ ह्यूमने congress नावाची एक यंत्रणा उभी केली, निर्माण केली. हा त्याचा जन्मदाता आहे ए ओ ह्यूम काँग्रेसचा. आणि नंतर मग हीच congress महात्मा गांधींकडे आली. देशामधले काही अंतर्गत निर्णय घेण्यासाठी देशातले काही प्रतिष्ठित आपल्या सोबत असावेत आणि आपल्या कारभारामध्ये अडचण येऊ नये यासाठी या काँग्रेसचं निर्माण करण्यात आलं होतं इंग्रजांतर्फे आणि ए ओ ह्यूम याचं हे डोकं होतं. त्यानुसार काही भारतीय त्यामध्ये सामील झाले. मोतीलाल नेहरू सुद्धा त्यामध्ये होते, जवाहरचे पप्पा प्रचंड श्रीमंत होते हे. आता झालंय काय मित्रांनो, अचानक यांच्या निर्मितीचं डोक्यात का यावं एखाद्याच्या, असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. मात्र घडलंय असं की तथाकथित महात्मा मोहनदास करमचंद gandhi, ज्यांना बापू म्हणतात आपल्या देशामध्ये, यांचे एक पणतू आहेत tushar gandhi नावाचे. या tushar गांधींनी नुकतंच एक विधान केलेलं आहे की देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापेक्षाही एक मोठी लढाई आता आपल्याला लढायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, यार आता कोणती लढाई आहे, म्हणजे आता काय परत पाकिस्तान विरुद्ध जायचंय का चीन विरुद्ध, नेमकं काय? तर ही आंतरराष्ट्रीय लढाई अजिबातच नाही, इतर देशांची नाही, तर देशांतर्गत लढाई आहे.
देशांतर्गत लढाई कोणासोबत? RSS सोबत. ठीक आहे, RSS सोबत का? तर RSS न आतापर्यंत खूप खोटारडेपणा केलेला आहे आणि यांचा बुरखा फाडणं खूप गरजेचं आहे असं tushar gandhi यांना वाटतंय, म्हणून हे विधान. बर, ठीक आहे, मान्य मान्य, तुम्ही राजकीय विरोधक आहात, बोलण्याचा अधिकार आहे, बोलू शकता, हरकत नाही. पण थोडा विचार पण करायला हवा ना. ज्या काँग्रेसतर्फे आपण बोलत आहोत त्या काँग्रेसचा बाप जो आहे निर्माता तो इंग्रज. ज्या RSS वर आपण बोलतोय त्या RSS चे निर्माते हिंदू भारतीय. इथेच फरक स्पष्ट झाला. ठीक आहे, यांचं म्हणणं असं आहे की RSS न देश बर्बाद केलेला आहे. RSS न देश बर्बाद केला, कसा केला, काय केलं हे सांगायला तयार नाहीत. फक्त RSS न देश बर्बाद केला एवढं विधान पत्रकार परिषदेमध्ये देऊन टाकायचं, चर्चेत राहायचं, that's it. Ji RSS एखाद्या दुर्घटनेमध्ये किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये सगळ्यात अग्रेसर ठिकाणी असते मदत कार्यासाठी, ती देश बर्बाद करतीये. आणि देश कोण आबाद करते किंवा वाचवते तर congress. जी congress पहिल्यापासून मुसलमानांचं लांगुल चालन करत आलेली आहे ती देश वाचवतीये. कशी वाचवतीये? तुमच्या तथाकथित महात्म्यासारखी. पश्चिम बंगालमध्ये जेव्हा दंगे उसळलेले होते, ती परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेलेली होती. दौरा करण्यासाठी हे तथाकथित महात्मा मोहनदास करमचंद gandhi तिकडे गेलेले असताना तिथल्या स्त्रिया, हिंदू स्त्रिया त्यांना भेटल्या. त्या बोलल्या, बापू काहीतरी करा, हे मुसलमान आमच्यावर अत्याचार करताय, आमच्यावर बलात्कार करताय. तेव्हा हे तथाकथित महात्मा बोलले, जेव्हा ते तुमच्यावर अत्याचार करायला येतील तेव्हा तुम्ही श्वास रोखून बसा, हिंसा करू नका, मारू नका त्यांना अजिबात, तुम्ही तुमचा श्वास रोखून धरा. स्त्रिया बोलल्या, हो श्वास रोखल्यानंतर फार फार तर आम्ही बेशुद्ध पडू, पण शुद्धीत आल्यावर परत ते अत्याचार करणारच ना. तेव्हा ह्या बापूचं महान तत्वज्ञान अहिंसेचं काय, तुम्ही एक काम करा, तुम्ही विषाची कुपी जवळ बाळगा, जर ते तुमच्यावर अत्याचार करायला आले ना तुम्ही विष प्या आणि मरा, म्हणजे तुमची आबरू वाचेल. हे यांचं तत्वज्ञान. तिथेच भगवद्गीतेमध्ये सुद्धा लिहिलेलं, प्रभू श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे, अहिंसा परमो धर्मः धर्म हिंसा तथैवच.
तुमच्या संरक्षणासाठी तुम्ही केलेली कृती ही हिंसा ठरत नाही. याच विचारांचे तर सावरकर होते ना. मात्र सावरकरांची पण इतकी यथेच्छ बदनामी या काँग्रेसनं केलेली आहे की त्याचं लिमिटच उरलेलं नाहीये काही. सावरकरांच्या विषयीचं एक स्वतंत्र व्हिडिओ आपण करूया. सावरकर या विषयामध्ये नको. मुळात मुद्दा असा आहे की हे असं बोलणारे महात्मा आणि स्वतःचं रक्षण करा असं म्हणणारे सावरकर यांना चालत नाही. त्याचं कारण आहे की अजूनही यांना मुस्लिमांचं लांगुल चालनच करायचं आहे आणि आपल्या देशामध्ये अजूनही डावी विचारसरणी वामपंथी लोक आहेत जे सर्वसामान्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतात. भोळ्या भाबड्या लोकांना तर विशेष करून हे दिशाभूल करून टाकतात, दिशाहीन करून टाकतात आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये ग्रह पक्के होत जातात की हो, हे लोक नालायकच होते आणि हेच खूप ग्रेट होते. आता ह्यांचा ग्रेटनेस काय आहे, यांचा ग्रेटनेसचा एक किस्सा अजून घ्या याच एपिसोडमध्ये. tushar gandhi यांना कदाचित हे माहीत नसावं की आपण ज्यांचे पणतू आहोत त्या मोहनदास करमचंद गांधींना एक मुलगा होता ज्याचं नाव हरिलाल आहे. तो अब्दुल बनला, त्याने धर्मांतरण केलं. मात्र त्याच्या मुलीने मुस्लिम धर्म स्वीकारला नाही. ती आर्य समाज मंदिरामध्ये रोज जायची, पूजा करायची. मुसलमानांना ते आवडत नव्हतं. हरिलालला ते जाऊन भेटले, त्यांनी धमकी घातली हरिलालला, हरिलाल हे चालणार नाही, तुझ्या मुलीला सांग इथं पुढं तू बुरक्यात राहायचं, मुस्लिम धर्माचं पालन करायचं, इकडचे सगळे कायदे कानून पाळायचे, आता तू हिजाबमध्ये राहा आणि हिसाबमध्ये राहा. तिने नकार दिला. या माणसाने, हरिलालने त्या लोकांच्या बहकाव्यामध्ये येऊन आपल्याच पोरीवर अत्याचार केलेले आहेत. वस्तुस्थिती सत्यता आहे, याचे प्रमाण सुद्धा आहेत, अनेक लेख आहेत, अनेक पुस्तकं यावर लिहिली गेलेली आहेत. ही गोष्ट कस्तुरबांनी महात्मा गांधींना सांगितली की तुमचा मुलगा मुसलमान झालाय. काय बोलले mahatma gandhi, तथाकथित महात्मा? ते म्हटले मला आनंद झालाय की त्याने धर्म परिवर्तन केलं. तो त्याचा निर्णय आहे, तो त्याच्या निर्णयावर ठाम असू शकतो, मी त्यावर काही बोलणार नाही. तिने सांगितलं, अहो तुमचा मुलगा त्याच्या जन्मदात्या मुलीवर अत्याचार करतोय घरात, लहान आहे ती, 8-9 वर्षांची. गांधीजी काय म्हणतात, हे बघ आता तो आपल्या धर्मात राहिलाय का? नाही, आता तो दुसऱ्या धर्मात गेलाय. आता तो जर त्याच्या याच्यानुसार वागत असेल, त्याच्या बुद्धीनुसार, तर आपण कशालाच काही बोलायचं. ही यांची विचारसरणी. मग कस्तुरबा आर्य समाज मंदिरामध्ये गेल्या, तिथल्या धर्मपीठामध्ये गेल्या, तिथल्या महंतांना सांगितलं की बघा बार काही करा, त्या बोरीला वाचवा हो म्हणे, माझ्या मुलाचं जाऊ द्या, त्याचं झालं जे वाटोळं आता. मग त्यानंतर त्या लोकांनी, आर्य समाजच्या लोकांनी हरिलालचं ब्रेनवॉश केलं. हरिलालला त्याची चूक समजून आली, त्याचं मतपरिवर्तन झालं, मनपरिवर्तन झालं.
त्याला लक्षात आलं की आपण आयुष्यातली अक्षम्य चूक केलेली आहे आणि तो परत त्याची घर वापसी करण्यात आली. ही गोष्ट कळली तथाकथित महात्म्याला. त्या दिवसानंतर त्यांनी हरिलालचं तोंड सुद्धा बघितलं नाही. का? तर हरिलाल परत हिंदू धर्मामध्ये वापस आला म्हणून. आणि त्याच्यानंतर काहीच महिन्यांमध्ये ज्या महंतांनी हरिलालचं धर्मांतरण केलेलं होतं, म्हणजे त्यांना घर वापसी केली होती त्यांची, त्या महंतांची, आर्य समाजच्या लोकांची हत्या करण्यात आली, गोळ्या घालण्यात आल्या दिवसाढवळ्या. हे हिंसेचं अहिंसेचं यांचं शास्त्र आहे. आणि हे tushar gandhi म्हणतायत की RSSनं देश बर्बाद केला. आम्ही तर असंही म्हणू शकतो ना की काँग्रेसनेच देश बर्बाद केलाय, ठामपणे सांगू शकतो. अशी अनेक उदाहरणं आहेत, नेहरूंची म्हणा, यांच्या अन्य नेत्यांची म्हणा, अनेक उदाहरणं आहेत. राहुल गांधींचंच उदाहरण आहे ना हो. अटल बिहारी वाजपेयी यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवला नसता तर हा माणूस अजूनही अमेरिकेच्या तुरुंगात सडक पडला असता ड्रग्सच्या आरोपाखाली. हे सत्य नाकारणार आहे का congress? सुकन्या देवी प्रकरण काय आहे जरा एखाद्या काँग्रेसीला विचारा बरं, कशी बुडाला लागते. राहुल गांधींचंच नाव आहे त्यामध्ये. बोफोर्सचं प्रकरण काय होतं? सगळ्यात पहिला हनी ट्रॅप या देशातला कुठला आहे? पंडित नेहरू आणि एडविना माउंटबॅटनची बायको. हा पहिला हनी ट्रॅप आहे आपल्या देशातला. तिथून बरबादी सुरू झालेली आहे देशाची. RSS वर खापर फोडू नका. tushar gandhi RSS वर बोलल्या अगोदर जरा आपल्याच लोकांनी काय काय घाण करून ठेवलेली आहे ना आणि कसा बरबाद केलेला आहे ना देश आतापर्यंत, किती नुकसान केलं देशाचं, यावर सुद्धा कधीतरी बोलत चला. चला जाऊ द्या, तुमच्यासाठी एक टास्क. इतर कुठल्याच विषयावर बोलू नका. तुम्ही फक्त गांधीजींचे चिरंजीव हरिलाल यांनी जो कृत्य केलेलं होतं त्यावरच फक्त 5 मिनिट बोलून दाखवा, आम्ही पण मान्य करू, चलो RSS ने बर्बाद कर दिया और इन्होंने बहुत संभाला है. होऊ शकतं असं? नाही होऊ शकत, होऊच शकत नाही असं. तेव्हा मित्रांनो, या असल्या लोकांच्या बोलण्यामुळे येऊ नका. आपली सारासार विवेक बुद्धी सतत जागृत ठेवा. प्रश्न विचारायला जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा आपल्याकडे सुद्धा 4 गोष्टी असणं गरजेचं असतं. आपल्याला जर त्यातली माहिती असेल तर आपण नक्कीच प्रश्न विचारला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही हे 4-5 प्रश्न उपस्थित केलेले आहेत. tushar gandhi यांनी बोलावं, राजकीय वक्तव्य करावं, हरकत नाहीये, मात्र काहीही बोलत सुटणे याला वेडसरपणा म्हणतात आणि हा वेडसरपणा काँग्रेसच्या नसानसात भिनलेला आहे.
हे आजवर अनेकदा सिद्ध झालेलं आहे आणि tushar gandhi यांनी पुन्हा एकदा ते दाखवून दिलेलं आहे. हेच तुमच्यासमोर आणायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. प्रपंच परिवाराची मेंबरशिप सुरू झालेली आहे, सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. यावर आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. आम्ही परिवाराची नोंदणी आणि परिवाराचे उपक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवू. आपण परिवाराचे उपक्रम हे फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच करत आहोत, इतरांसाठी नाही. ज्यांना आपल्या धर्माशी काही देणं घेणं नाही आहे, ज्यांना आपल्या धर्माची यथेच्छ टिंगलटवाळी करायची आहे त्यांच्यासाठी हे उपक्रम अजिबात नाही. कृपया त्यांनी सदस्य म्हणून येऊ सुद्धा नये. आम्हाला फक्त आमच्या धर्माभिमानी हिंदू माता बंधू भगिनीच यांच्यासाठीच काम करायचं आहे. इतर लोकांसाठी काम करायला शासन आहे, प्रशासन आहे, अनेक NGOs आहेत, त्यांनी करावं. आमच्या प्रपंच परिवारातील म्हणजे आपल्या प्रपंच परिवारातील कुठल्याही सदस्याला जर काही अडचण आली तर ती अडचण सोडवण्यासाठी परिवार सक्षम आहे, परिवार तुमच्या पाठीशी आहे, ही एक जाणीव त्यांच्यापर्यंत असावी. तितक्या सक्षमपणे परिवार त्यांची मदत करत राहील यासाठीच आम्ही आवाहन करत आहोत की सदस्य म्हणा. आपला परिवार आपल्या फक्त परिवार सदस्यांसाठीच काम करणार, इतरांसाठी नाही. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी जर तुम्हाला करायची असेल तर आम्ही ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. प्रत्येक सदस्याला त्याचा सदस्य क्रमांक दिला जाईल. ऐच्छिक शुल्क यासाठी कारण आपण जे उपक्रम राबवत आहोत त्याला आर्थिक पाठबळ मिळणं सुद्धा गरजेचं असतं. म्हणून अखेरीस हे सगळं जे काही सुरू आहे हे परिवारातल्या सदस्यांसाठी सुरू आहे, न की कोणा एका विशिष्टसाठी, अजिबात नाही. वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळा निधी, वेगवेगळ्या लोकांसाठी, आपल्याच सदस्यांसाठी. तेव्हा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवार वाढवा आणि प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या परिवाराच्या या सगळ्या उपक्रमांना आणि योजनांना पाठबळ मिळेल. मित्रांनो, हे खूप गरजेचं आहे, म्हणूनच हे कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय शिवराय.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.